संख्येचा पाढा तयार करणं शिकू. शिकायचं का?
हो.
चला, मी आता एक संख्या घेतो, आठशे शहात्तर. आठशे शहात्तरचा आपल्याला पाढा तयार करायचा आहे. हो, कसा तयार करायचा बघा. आठ सहाचा पाढा येतो म्हणा, सहाचा पाढा.
हो. सात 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 बारा, सात अठरा, सात चोवीस, सात पंचे तीस, सात सहा छत्तीस, सात सात बेचाळीस, सात आठ अठ्ठेचाळीस, सात नऊ चोपन्न, सात दहा साठ.
ओके, आता सातचा करा.
सात एक सात, सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात आठ एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
आता आठचा म्हणा.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, सात सहा अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी.
झालं? ओके, आता पाढा कसा तयार होतो बघा. इथे लास्टला कोण आहे?
सहा,
सहा, हे सात, हे आठ.
सात, आठ,
पाढा समजण्यासाठी इथे एक एक शून्य देऊन टाकायचा. आता गंमत बघा, हे लास्टला किती आहे? दोन.
दोन,
आता बेरीज कशी करायची बघा. चार आणि एक पाच.
पाच,
Very good. आता बघा, एक आणि सहा सात.
सात, एक,
लास्टला किती उरला? एक. बघा, आठशे शहात्तर एक आठशे शहात्तर, आठशे शहात्तर दोन्ही सतराशे बावन्न. आता आठशे शहात्तर थ्री लास्टला किती आहे?
आठ,
आठ. आता एक आणि एक दोन.
दोन,
आता दोन आणि चार सहा.
सहा, दोन, हो, चार,
लास्टला किती उरला? दोन. समजत आहे का? आता लास्टला किती आहे? चार. आता पुढे पुढे बेरीज करत जायची. आठ आणि दोन दहाला शून्य.
दहा,
हातचा किती आला?
एक,
एक. तो हातचा यात मिळवायचा. दोन आणि दोन चार.
चार, पाच,
चार आणि हातचा एक पाच. समजत आहे का?
हो,
आता उरला लास्टला किती? तीन.
तीन,
आता पुढं लास्टला किती आहे?
शून्य,
शून्य. आता तीन आणि पाच आठ.
आठ,
Very good. पुढं बेरीज करत जायचं. तीन आणि शून्य तीन.
तीन, तीन,
Very good. लास्टला किती उरला?
चार,
चार. हातचा आलाच नाही इथं. आता इथं लास्टला किती आहे?
सहा,
सहा. आता हे तीन आणि दोन पाच.
पाच,
चार आणि आठ, आठ आणि चार बारा.
बारा, बारा,
बाराला दोन. हातचा किती आला? एक.
एक,
तो हातचा याच्यात मिळवायचा. चार आणि एक पाच.
पाच, पाच, हो,
समजत आहे का? कोणा कोणाला समजत आहे? ओके, चला. आता इथं लास्टला किती आहे?
दोन,
दोन. आता नऊ आणि चार, नऊच्या पुढे चार बोट, दहा, अकरा, बारा, तेराला तीन.
तेरा, तेरा,
हातचा किती आला? एक.
एक,
तो हातचा या दोघांमध्ये मिळवायचा. सहा आणि चार दहा, दहा आणि एक अकराला एक.
दहा, अकरा, अकरा,
हातचा आला एक. पाच आणि एक सहा.
सहा,
आता पुढं लास्टला आठ आठ हा, सहा चार दहाला शून्य, हाताला आला एक.
दहा, एक,
हा, पाच आणि चार नऊ, नऊ न हातचा एक, दहाला शून्य, हाताला एक, सहा आणि एक सात.
दहा, सात,
शाबाश. चारला चार, पाच आणि एक तीन, पाच आणि तीन आठ, सहा आणि दोन आठ, अरे सहा आणि दोन आठ, व्हेरी गुड.
चार, आठ, आठ,
आणि लास्टला किती उरला?
सात,
सात. आता लास्टच हा शून्य इथं ठेवला, सहा ना शून्य सहा, सात ना शून्य सात, लास्टला पडत उरला आठ.
सहा, सात, आठ,
चला आता पाढा तयार झाला आपला. चला म्हणा,
एक, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर दोन्ही सतराशे बावन्न, आठशे सत्तर तीन सव्वीसशे अठ्ठावीस, आठशे नऊ पस्तीसशे चार, आठशे शहात्तर पाच त्रेचाळीसशे ऐंशी, आठशे शहात्तर
आठशे शहात्तर एक आठशे शहात्तर, आठशे शहात्तर दोन्ही सतराशे बावन्न, आठशे शहात्तर तीन सव्वीसशे अठ्ठावीस, आठशे शहात्तर चौक पस्तीसशे चार, आठशे शहात्तर पाचा त्रेचाळीसशे ऐंशी, आठशे शहात्तर सहा पाच हजार दोनशे छप्पन असं पण म्हणू शकतो. आठ हजार सातशे शहात्तर सत्तर सहा हजार एकशे बत्तीस, आठशे शहात्तर आठ सात हजार आठ, आठशे शहात्तर नव्वद आठ सात हजार आठशे चौऱ्याऐंशी आणि आठशे शहात्तर दहा आठ हजार सातशे साठ.
एकशे बत्तीस, आठशे शहात्तर आठ सात आठ, आठशे शहात्तर नव्वे आठ सात हजार आठशे चौऱ्याऐंशी, आठशे शहात्तर दहा आठ हजार सातशे साठ.
असा आपल्याला पाढा तयार करता येतो. सोपा आहे का नाही?
हो.
भागाकार करताना जर तुम्हाला आलं कोणत्याही संख्येला आठशे शहात्तर न भागा तर लगेच पाढा तयार करता येतो का नाही?
हो.
तुम्हाला समजलं? कोणा कोणाला समजलं?
हो.
चला लाईक करा. कोणा कोणाला समजलं? आता कोण पाढा तयार करून दाखवते? कोण कोण तयार करते? Yes yes yes, okay. चला आता तुम्ही पाढा तयार करा. हा, चला कोण तयार करते मला इथं करून दाखवा. आता कितीचा तयार करायचा आता सांगा.
नऊशे अठ्ठ्याण्णव, नऊशे अठ्ठ्याण्णव.
हम्म हा पाचशे अठ्ठ्याण्णव. पाच इकडे घेतो जरा. पाचशे अठ्ठ्याण्णव चा पाढा कोण तयार करून दाखवते? हा, या. चला पूनम मॅडम पाढा तयार करत आहे. हो, लवकर लवकर तयार करायचा. हा हा बोल पाढा.
आठ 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 सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ चार अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठी चौसष्ट,
छप्पन, आटी आटी चौसष्ट.
आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
हा तुम्ही बोला रे. हा चला.
नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ दोन चोपन्न, नऊ साती त्रेचाळीस, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एकाऐंशी, नऊ दहा नव्वद.
हा, थोडं लाईनीत लिहायचं. हा, चला पाचचा बोला.
पाच पाच पंधरा, पाच पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच नऊ वीस, पाच सात पंचवीस, पाच आठ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
पाचा सत्त पस्तीस, पाचा आठ चाळीस, वीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
आता पूनम पाढा तयार करताय, बरोबर आहे का तुम्ही सांगा. हा? बरोबर असेल तर बरोबर सांगा.
बरोबर.
Yes, okay, next. छान. हा, यस, बरोबर. हा, बरोबर. यस. हा, पुढं. शाबाश, व्हेरी गुड. छान, बरोबर. पुढं. हा, नेक्स्ट. छान. पुढं. Very good. बरोबर करताय का रे? लाईनीत लिहायचं, लाईनीत पूनम. हा, खालतले थोडा. हा, व्यवस्थित ओळीत लिहायचा. Very good. हा, पूनमनं कितीचा पाढा तयार करताय रे?
पाचशे पाचशे अठ्ठ्याण्णव.
हा हा, आखीत नऊ नऊच येत आहे ना रे?
आता पाचशे अठ्ठ्याण्णव. आता मध्ये नऊ नऊ आकडे येते.
हा, बघू आता किती येते बघू आता. हा, आता बदलला, आता तर आठ आला.
बरोबर, एक लाईन.
Very good Poonam. होय, पूनम तर हुशार झाली. बरोबर करत आहे का रे मला सांगा?
हो,
हातचा आला आता. व्हेरी गुड, शाबास. चला थोडं राहिलं आता. Yes, okay, right.
एकदम राईट.
हा, एकदम राईट का?
हा, फॉलो करो, शेअर करो,
हा, थोडं लाईनीत लाईनीत लिहायचं. हा, यस.
फॉलो करो, शेअर करो.
आता नंतर कोण पाढा तयार करते? हा, बघू आता कोण तयार करते. हा, दोन आठ आठ अन पाच. यस, आता लास्ट जर सोपं. छान, पूनमसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा, चला आता सगळे मिळून आपण पाढा बोलूया. बोला बरं. पाचशे आठ
पाचशे अठ्ठ्याण्णव एक, पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव दुनी एक हजार, अकराशे शहाण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव त्रिक सतराशे चौऱ्याण्णव.
आठ एक. समजला पाढा तयार करायचा?
हो.
तुम्ही तयार करणार? ओके, चला छान.